नाशिक येथे पूर्व पूर्व पंतप्रधान इंदिरा गांधी यांची पुण्यतिथी एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक शहरामध्ये इंदिरा गांधी पुतळ्याजवळ इंदिरा गांधी यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. तसेच पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आली आहे. पुण्यतिथी व जयंती साजरी करताना काही त्यांनी भाषणाद्वारे जनजागृती करताना म्हणाले की, तुमची आमची जबाबदारी फार मोठी आहे, ती म्हणजे देश वाचवला पाहिजे, संविधान वाचवलं पाहिजे, नाहीतर लोकशाही जाऊन हुकुमशाही येण्याची शक्य परिस्थिती होत असल्याचं दिसत आहे. कार्यक्रमास माजी महानगरपालिका सभागृह नेते राजेंद्र बागुल नाना, शहर काँग्रेसचे पदाधिकारी आकाश छाजेड, स्वाती जाधव, लक्ष्मण धोत्रे, संतोष ठाकूर आदी पदाधिकारी उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक पगारे, उपसंपादक, नाशिक.
लढ्याला विरोध केला, स्वातंत्र्य ध्वजाला विरोध केला, वंदे मातरमला विरोध केला, भारत मातेला स्वातंत्र्यातून स्वातंत्र्यातून बाहेर काढणाऱ्या स्वातंत्र्य लढ्याला विरोध केला. ही विचारसरणी आज देशावर राज्य करते आहे आणि म्हणून तुमची माझी जबाबदारी ही फार मोठी आहे. कारण इंदिरा गांधी, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस या मुशीतून तयार झालेल्या डीएनए तुम्ही आम्ही कार्यकर्ते काँग्रेसचे आहोत. आणि म्हणून ज्या काँग्रेसनं या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं ते स्वातंत्र्य आणि समता आणि संविधान हे अबाधित राखण्याचं काम आज तुमचं आणि माझं आहे आणि त्याच्यासाठी आपण वचनबद्ध झालं पाहिजे. कारण आज देश हुकुमशाहीकडे चाललेला आहे, जातीयतेकडे चाललेला आहे, भांडवलदारांकडे चाललेला आहे. आज या देशामध्ये कुठेतरी चुकीच्या पद्धतीनं वोट चोरीनं असेल किंवा ईव्हीएमच्या माध्यमातून असेल, फसवेगिरीतून असेल, आज देश दोन माणसांच्या ताब्यात दिला जातो आहे. आज गरिबांना कुठेतरी भिकारी बनवलं जात आहे, लाचार बनवलं जात आहे, कुठेतरी त्यांचे तुकडे पाडतायत विचारांचे, धर्माचे पाडतायत, धर्माच्या नावाने पाडतायत, जातीच्या नावाने पाडतायत, भाषेच्या नावाने पाडतायत आणि अशा पद्धतीने हा देश विकलांग करण्याचं काम एक जातीवादी शक्ती आणि प्रवृत्ती करते आहे. आणि म्हणून आपण काँग्रेसचा विचार हा इतका मजबूत आणि सशक्त आहे की त्यांना त्यांच्या मर्यादा पडतायत आणि म्हणूनच आज अतिशय सावध राहण्याची गरज आहे. आणि हा विचार जर पुढे न्यायचा असेल तर आज आपल्याला इंदिरा गांधींच्या विचारांचा मागोवा हा घ्यावाच लागेल आणि इंदिरा गांधींच्या विचारांनाच आज एक मजबूत आणि सशक्त राहणार आहे. आणि म्हणून आज सांगतो तुम्हाला का आज आपण किती जरी म्हटलं तरी इंदिरा गांधी ही इतकी ताकदवान होती की तिसऱ्या जगामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये ज्या कोणी मजबूत आणि ज्यांना आयर्न लेडी म्हटलं जातं आणि ज्यांना आयर्न मॅन म्हणलं जातं ते विठ्ठल वल्लभभाई पटेल हे काँग्रेसच्या मुठीतून तयार झालेले होते. ते घाबरत नव्हते.
पटेलांनी तर आर एस एस ला अठ्ठेचाळीस साली बंदी घातली होती आणि किती दूरदृष्टी होती का हा विचार देशाला मारक नाही तर देशाला मारणार आहे, ही भूमिका त्यावेळेस वल्लभभाई पटेलांनी मांडली आणि त्यांना बंदी घातली होती. त्याचप्रमाणे इंदिरा गांधींनी स्वतःचा देह दिला या देशासाठी, पण देशाची एकात्मता टिकवली, आपल्याला विसरून चालता येणार नाही. इंदिरा गांधी ही इतकी महान होती का अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला जेव्हा त्यांनी दम दिला की सातवा आरमार आम्ही तुमच्याकडे पाठवतोय, पण घाबरल्या नाही. लाहोरमध्ये जाऊन पाकिस्तानचे तुकडे करून लाहोर आणि पाकिस्तानवर भारतीय झेंडा फडकवणारी एकाच ताकदवान आणि मजबूत कोणी जगामध्ये मान बाई असेल तर त्या फक्त इंदिरा गांधी आणि इंदिरा गांधी होत्या आणि त्यांच्या डीएनएचे बाईक तुम्ही आहात हे विसरून चालणार नाही. आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही, परंतु हा देश तुमचा आहे, हा देश कष्टातून उभा राहिलाय, हा देश बलिदानातून उभे राहिलेला आहे, हा देश त्यागातून उभा राहिलेला आहे आणि हा त्याग तुमच्या काँग्रेसच्या आपल्या काँग्रेसच्या पूर्वजांचा आहे आज. आणि म्हणून त्या पूर्वजांचं स्मरण करत असताना त्यांची अंगी, त्यांच्या रगरगात, तुमच्या कणाकणात, तुमच्या मनामनात, तुमच्या ध्येयात सर्व काँग्रेसचा हा ध्येयवादी विचार, इंदिरा इंदिरा गांधींचे विचार, मौलाना आझादांचे विचार, अब्दुल कलामांचे विचार, तुम्हाला महात्मा गांधींचे विचार, नेहरूंचे विचार, वल्लभभाई पटेलांचे विचार, हे सर्व तुम्हाला तुमच्या अंमलात आणावं लागतील, हे परत जनतेला सांगावं लागेल आणि हा देश परत सशक्तपणे उभा करावा लागेल. कारण या देशामध्ये जे चाललेलं आक्रमण आहे जातीवाद्यांचं, या देशामध्ये जे हुकुमशाहीचं आक्रमण चाललेलं आहे ते तुम्हाला परतावून लावायला लागेल. आणि म्हणूनच आजच्या दिवशी तुम्हाला ही शक्ती, ताकद इंदिरा गांधींना अभिवादन असताना मिळो ही संधी व्यक्त करतो आणि या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.